मला विश्वासच नव्हता तो कडनी पळेल म्हणून, पण त्याने आज मी पळतोय म्हणून देव मानतो आपण त्याला बकासूर.
बर. हम्म.
त्या सीमेत आम्ही होतो आणि त्याच्या सीमेत आम्ही राहिलो.
हम्म. 20 दिवसाचा आलेलो विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि सुंदर असा नंदी पाहिला.
असताना लक्की झाला.
नाव आहे त्याचं मुरुमकरांचा वीर आणि अप्रतिम पळून आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूया. अतिशय देखणा असा वीर पाहू शकता आपण. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम तुमचं.
माझं नाव गणेश शिंदे, मुरुम.
गाव कुठलं? मुरुम.
मुरुम, हा.
बर.
आणि बैलाचं नाव वीर.
वीर. एक प्रकारे काय आनंद आहे, आजचा मोठं मैदान आहे आणि आज फायनलचा गुलाल घेतलाय बैलानं.
आज आनंद म्हणजे पब्लिकने एक नंबर तासावर सेमी त्याने का पास केला आणि आम्ही पहिल्यांदाच पळावला आणि एक नंबर तासावर सेमी पास केला त्याने कडनी पळून.
हा. बर, किती वेळ सेमी मध्ये पाहिलं?
2 नंबर सेमीत पळाला.
आज कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं कसं काय?
आता चेंडूवर का करण्यात आलं, ड्रायव्हरांचा चेंडू आहे त्यांच्याबरोबर.
कुठला? बर बर. कशा रीतीने जोडी पाहिली गटाला आणि सेमीला कसं काय?
गटाला बी चांगली जोडी पळाली आणि सेमीला कडनी काढलं त्यांनी.
सेमीला काय चर्चा झालेली ती सांगा, कारण मला वाटतं यापूर्वी पब्लिकला केव्हाच तुम्ही पळवला नव्हता, यावेळेस काय चर्चा झालेली वेगळी?
नाही, आता आमचं दत्त चालली होती हाणायचा का नाही खोंड, कारण पहिल्यांदाच आम्ही कधीच पळवला नाही त्याला अजून कडनी.
हा. बर. बर.
पण आज म्हणलं बघू आपण ट्राय करू आणि त्यांनी सक्सेस करून दाखवलं. मी कडनी त्यांनी सिद्ध करून दाखवलं मी कडनी बी पळू शकतो.
आपला घरच्या गाईचा खोंड आहे.
हा, घरच्या गायचं.
कशा पद्धतीने घडवलं त्याला? घरच्या गाईचं खोंड घडवणं म्हणजे सोपं काम नव्हे. कशा रीतीने त्याला घडवलं, म्हणजे ट्रेनिंग झालं किंवा बाकीच्या सराव झाला, पैरे झाले, कशा पद्धतीने त्याला संपूर्णरित्या घडवलं?
त्याला पहिला आम्ही फेरत 3-4 फेऱ्या टाकलं होतं, त्या 3-4 फेऱ्यात चांगला पळाला.
बर. हम्म.
परत आम्हाला सोनू मोनू कुसरवार यांचा बलमा मिळाला पायऱ्यासाठी आणि त्या बैलावर आम्ही 4 गुलाल केले.
बर. हम्म. बर.
12-13 महिन्याचा असताना त्यांनी 4 गुलाल आहेत त्याचं.
हम्म.
पेडगावच्या मोठ्या मैदानात राहिला होता असं बरंच.
बर.
आणि परत रामा शिरवळकरांच्या रामा सेट बरोबर बी आमचं 4 गुलाल आहेत त्याच्याबरोबर.
बर.
असं त्याच्या आदत मध्ये 11 गुलाल आहेत एकूण.
आदत वयात एवढे गुलाल घेऊन एवढी म्हणावी अशी चर्चा नाही, त्याविषयी काय सांगेल? म्हणजे एवढा आदत वयामध्ये पळत होता पण सोशल मीडियावर जास्त आला नाही म्हणा.
नाही, आता काय कसं काय आम्ही जास्त म्हणजे हे केलं नाही, त्यामुळे काय.
हा.
हा.
एक प्रकारे सोशल मीडियावर इंस्टावर वगैरे पेज काढा त्याचे, कारण काय होते काय त्याचे गटाचे व्हिडिओ, सेमीचे व्हिडिओ सगळे टाकत जाऊ, म्हणजे कसं चर्चा होती बैलाची म्हणावं.
हा. हा. हा, नाही ते आता कसं आहे, पोर मला बी एवढं हे जमत नाही, त्यामुळे पोर आता सांगतो मी त्यांना.
हा. बर.
पोरांना.
दादा, व्यवसाय काय तुमचं कसं आहे?
आमचं शेती आणि ट्रान्सपोर्ट आहे आपला व्यवसाय.
शेतीच करता. बर. हा. कशा रीतीने म्हणजे संपूर्ण बैलगाडी क्षेत्रात आता पाहताय आपण सर्व पैसे सर्व ठिकाणी पैसेच लागतात, त्याविषयी काय सांगाल, कसं मॅनेज वगैरे करताय सगळं म्हणजे?
नाही, आता आपलं चाललंय बरं का. आणि त्याने बी आता बक्षीस आपल्याला म्हणजे कधी त्याने नाही केलेलं.
हा.
त्याच्या बक्षिसात त्याचं 1 नंबर 4 आहेत, 11 आदत मध्ये 1 नंबरचं 4 बक्षीस आहेत त्याचे, 1 नंबरचे 1-1 लाखाचे.
हम्म. बर.
त्यामुळे त्यांनी तो ते हे करतो.
बर. एक प्रकारे प्रथमच आज पब्लिकनं पळवला आणि प्रथम क्रमांक केला, म्हणजे त्या सेमीमध्ये प्रथम क्रमांक केला, त्याविषयी काय सांगाल?
हा
म्हणजे एक इच्छा असते बैलगाडी मालकाची की मनामध्ये चाललेलं पळतोय का नाही, पण त्यानं दाखवून दिलं की बाबा कशा रीतीने पळायचं, त्याविषयी काय सांगाल?
हा नाही, आज सगळ्यात सगळ्यात म्हणजे इतका मोठा आनंद आहे ना त्याला ते सांगूच शकत नाही.
हा.
माझा इतका आनंद आहे मला. त्याने कडनी म्हणजे मला विश्वासच नव्हता तो कडनी पळेल म्हणून, पण त्याने आज मी पळतोय म्हणून दाखवून दिलं त्यांनी कडनी एक नंबर तासावर.
बर. आता सध्या किती जाते कसं काय?
आता दोन दाते आणि आता त्याचं आठच दात लावल्यापासून आठवच मैदान, त्यात 4 मैदानात तो गुलालात राहिला.
हा. बर.
मोठ्या मैदानात हिंद केसरी दोन्ही मैदानात माळशिरसचा राहिलाय, परत आमच्या इथं चौधरवाडीत झालं तिथं पण राहिलाय, आणि आजचं चौथं मैदान आहे.
हम्म. हा. बर.
8 मैदानापैकी 4 मैदान गुलालात येतो.
बर. चौधरवाडीला पण बऱ्याचशा गाड्यात पळून आज म्हणजे तो फायनलचा गुलाल घेतलेला म्हणावं लागेल.
आता चौधरवाडीत काय झालं, आमच्या आपल्या जो देव मानतो आपण त्याला बकासूर, त्या सीमेत आम्ही होतो आणि त्याच्या सीमेत आम्ही राहिलो चौधरवाडीत थोड्या अंतराने.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तो मोठा आनंद.
तो एक वेगळाच आनंद आहे म्हणावं लागेल.
हा,
पळ कशा पद्धतीने आहे, म्हणजे सुट्टीला किंवा निकाल रेषेला कशा रीतीने पळ आहे, पळाविषयी माहिती?
पण खालनं स्पीड वर वाढत जातं, कम वाढत जातं त्याचं, आणि जेव्हा 100 फूट राहतो तेव्हा जास्त स्पीड वाढत, तोंडाला चांगला पळतो.
बर. बर. दादा, एवढं बैल पळतोय पण जरा थोड्या अडचणी वगैरे होतात का पायऱ्याच्या वगैरे?
पायऱ्याच्या अडचणी होत्या.
हम्म.
आतापर्यंत आपल्याला असं झालंय की पायरा आपण जो माहिती आपल्याला कधीच भेटला नाही.
बर.
आपल्याला जे चालून येतात त्याच्याच आपण पळतो, जो आपण मागतोय तो बैल काय भेटत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे तुमची इच्छा असते ते.
हा, काय माहिती भेटत
बर. तेव्हा नाराज होत का मग अशा वेळेस की बाबा <laughs> म्हणजे बैल एवढा पळतोय?
नाही. काय उलट तसं बघायला गेलं तर तो सिद्ध करून दाखवतो, मीच कमी पडलोय त्याला.
हा.
त्याने ते स्वतः जेव्हा त्याने सगळं सिद्ध करून दिलं.
बर. किती मेंबर्स आहेत टीम मध्ये, कसं काय?
टीम मध्ये आमच्या भरपूर मेंबर आहेत आणि आमच्या गावातली बी भरपूर मोठी टीम.
हा. बर.
आज लांब असल्यामुळे थोडं
एक भवितव्य कसं बघताय आता, म्हणजे किती दिवसात काढताय बाहेर वगैरे, कशा रीतीने सराव वगैरे कसा असतो?
सराव त्याला कंटिन्यू मैदानात फक्त, आम्ही काय फेरे बिरे काय काढत नाही त्याला.
बर.
आपल्या 8 दिवसातनं 6 दिवसातनं डायरेक्ट मैदानात असतं त्याला.
बर. मागणी वगैरे आली का दादा आता, म्हणजे कसं?
आदत मध्ये लय मोठी मागणी झाली त्याला, आपण सांगत नाही कारण कोणाला विश्वास बसणार नाही एवढी मागणी आहे त्याची मोठी आले.
हा. बर. सांगून टाका, काय नाही, सोशल मीडिया समोर सांगणं गरजेचं आहे.
नाही, हा
किती मागणी आली तरी अंदाजे?
लय मोठी मागणी आता नाही, ते कसं होतंय चुकीचं वाटतंय आपल्याला, कोण द्यायचा नाही आपला आणि त्याची किंमत करायची नाही आपल्याला, आपल्याला कोण द्यायचा नाही कारण आपल्या घरच्या गायचं आहे आणि आपल्याला भरपूर नाद आहे.
बर. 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 बरोबर. किती जीव आहे दादा वीरवरती तुमचं आणि संपूर्ण टीम?
जीव म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांचाच त्याच्यावर भरपूर जीव आहे.
बर
कारण त्याला 20 दिवसाचा असताना लंपी झाला.
बर.
त्यातनं आम्ही त्याला महिनाभर त्याला इतकं हे करून सांभाळून काढलाय ते आम्हालाच माहिती, त्यामुळे त्याच्यावर भरपूर हे.
20 दिवसाचा अवघे असताना म्हणजे एक जन्मल्यानंतर 20 दिवसाचं झाल्यानंतर लंपी मधून त्याला बाहेर काढणं म्हणजे एवढ्या लहान वासराला सोपं नव्हे.
हा, 20 दिवसाचा असताना लंपी जातात. हो, आणि पहिलंच त्या गायचं वेत असल्यामुळं गायला दूध नव्हतं.
हा. बर.
आम्ही गायला 3 टाइम पेंट वाढवून, खुराकी वाढवून तिला दूध जेवढं दूध आहे त्याला दूध जेवढं मिळतं 3-3 टाइम दुधाला त्याला सोडायचो.
बर.
त्याच्या म्हणजे ह्याच्यावर तो त्यातनं जगला.
म्हणजे हळूहळू त्याची इम्युनिटी जशा पद्धतीने वाढत गेली तशा पद्धतीने बाहेर पडला म्हणावं लागेल.
हा हा
पण एक मानलं पाहिजे तुम्हाला खऱ्या अर्थानं, कारण एवढं लहान असताना लहान वासरांची एवढी रोगप्रतिकार शक्ती कमी असते, म्हणजे 20 दिवसात म्हटल्यावर, पण ते म्हणजे जिद्द ठेवली संपूर्ण टीमनं मला.
हा हा, ते त्याने त्याने हेच करून दिलं आपल्याला. त्याला आपण त्यासाठी आपण केलं, त्याच्या त्या चौपट आपल्यासाठी तो करतोय.
हा, त्याचं पान कुठे तर फेडतोय 100% म्हणावं लागेल.
100%
आणि त्याला पण ती जाणीव आहे की बाबा आपल्या मालकांनी किंवा आपल्या टीमने आपण जेव्हा लहान असताना आपल्यावर म्हणजे काय वेळ आलेली आणि त्यातून आपल्याला बाहेर काढलं, त्याची त्याला जाण आहे म्हणावं लागेल.
जाणे. हो हो, जाणे.
बर. दादा, इच्छा कोणासोबत आहे पळायची वगैरे कसं काय?
पळायची आता तसं आपण बरं का एवढी मोठ्या बैलांचं इच्छा असते सगळ्यांना, पण आपल्याला मिडियम बरंच पळून राहायची इच्छा आहे.
हा. बर.
कारण काय, मोठ्या बैलांवर पळून त्यांचंच नाव मोठं असतं, आपल्याला बारक्या बैलांना आपण वर जायचं आपण
बर.
म्हणजे थोडं खालनच आपण वर गेलेलं कधी बी चांगलं.
बर. वायदी वगैरे मागितली जाते काय?
नाही, वायदी पहिली मागितली आणि आम्ही आदत मध्ये बी वायदी कोण पळवलाच नाही अजिबात.
हा. बर बर.
आम्ही वायदी कोणाला दिली नाही.
हा. आज.
आमचं आम्ही नोंदवायचो, बाकी सगळा खर्च आम्ही करायचो, पण वायदी कोणाला दिली नाही.
हा.
आम्ही 1-2 बैलांना दिली ती सुरुवातीला, पण त्याच्यावर आम्ही ठरवलं वायदी द्यायची नाही.
बर.
त्याच्या ह्याच्यात आम्ही म्हणजे वायदी दिलीच नाही आम्ही अजूनपर्यंत.
हिंद केसरी बनवायचं का त्याला?
हिंदी केसरीचा डबल हिंदी केसरी झालाय.
डबल हिंद केसरी झालाय का? बर.
61 फाट्याच्या मैदानात राहिला होता आणि आपला कुठला बैल पोळ्याला बी राहिला होता. पण आपल्याला ओरिजिनल सप्त हिंदी केसरी बनवायचं, एक नंबरचा ओरिजिनल सप्त हिंदी बनवायची इच्छा आहे माझी.
बर बर. एक. बर, म्हणजे एक नंबर करून.
हा
दादा म्हणाले एक नंबर करून आम्हाला सप्त हिंद केसरी बनवायची.
हा,
लवकरच इच्छा पूर्ण करेल, कारण जिद्दी बैल आहे म्हणावं लागेल. आणि आज त्यानं पळाच्या मार्फत दाखवलंच की एक मालकाबद्दल त्याचं किती प्रेम आहे ते त्यानं आज पळाच्या मार्फत दाखवलं. पब्लिकनं कधी नव्हता पळला, पण आजच्या मैदानात पळून आज सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली म्हणावं लागेल.
हो,
तुमचा नंबर द्या, म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचे कॉन्टॅक्ट.
माझा नंबर 9096237474.
हा. बर. या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. कशा पद्धतीने पैरा बघाल समोरच्या व्यक्तीचं, म्हणजे समोरच्या बैलाचं?
आता आपल्याला दोन्ही बैल शहाणा लागतो, आपल्याला दोन्ही खांदी बैल, आपला दोन्ही खांदी आज तर कडने पळलाय, त्यामुळे तो काय विषयच नाही.
बर.
दोन्ही खांदी पळतो, उजवीने बी डावीने बी, तेवढंच पुढे त्याला. त्यामुळे आता आपल्याला म्हणजे
कुठल्याही खांदी पळणारा बैल चालू शकतो.
चालूच पळवणार आम्ही कंटिन्यू. आता त्याने आम्हाला म्हणजे आज दाखवून दिलंय की मी पब्लिकने पळू शकतो.
बरोबर. फेरे वगैरे म्हणजे असं बिनजोडला वगैरे पब्लिकनं पळवलं असेल की यार?
नाही, बिनजोडला अजून नाही नाही पळवलं.
नाही पळवलेलं. म्हणजे तीन पेराच्या मैदानात प्रथमच पब्लिकनं.
हो. हा, आज प्रथम पळवलं.
धन्यवाद आणि नक्कीच भवितव्य उज्ज्वल आहे म्हणावं लागेल. धन्यवाद.